होता. तर त्यात बऱ्याचशा जणांना कळलं नाही करायचं काय. पुन्हा एक वेळेस सांगेल, आम्ही सेबी रजिस्टर अनालिस्ट नाही आहोत. कुठलंही रिकमेंडेशन हे बाय, सेल किंवा होल्ड समजू नका आणि फक्त आणि फक्त एक लर्निंग पर्पजसाठी हा व्हिडिओ यूज करा अशी आमची इच्छा आहे, मी आणि माझ्या टीमची. तर एक रेजिस्टन्स होता मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून कंटिन्यू होता, दोन हजार तेरापासून जर बघितले तर बऱ्याचशा स्टॉक इथून रिटर्न झालेला आहे. जेव्हा जेव्हा टच झाला तेव्हा तेव्हा स्टॉक इथून रिटर्न झाला आणि करंटली स्टॉक आता तिथंच आहे. तर एवढ्या वेळेस इथं रेजिस्टन्स घेतल्यानंतर का स्टॉक पुढे जाईल का आणि गेला तर कितीपर्यंत टार्गेट येऊ शकतात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे तर तुम्हाला कळालं रेजिस्टन्स होता. Then आता एक महत्त्वाची गोष्ट की स्टॉकने जो थांबला तो एक रुपयांवर थांबला आणि एक पॅटर्न तयार केला इथे इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर, जे की तुम्हाला वीकलीवर किंवा डेलीवर आरामात दिसेल. त्याचं टार्गेट जे ते कंप्लीट केलं स्टॉकने इथं आणि त्यानंतर स्टॉक परत फॉल झाला, जे की टार्गेट जर बघितलं तुम्ही पंचवीस रुपये इथपर्यंत त्याने कव्हर केलं. Then आता एक महत्त्वाचा विषय असा आहे की हा पंचवीसच्या पुढे जाईना झालाय, तर वरती मी हाय आणि लो मेन्शन करतो ट्वेंटी फाय रुपीज आणि खालचा जो लो खाली जो लो बनवलेला आहे तो आहे नऊ रुपये दहा रुपये. तर एक तुमच्यासाठी लेवल्स लिहून देतो. ते दोन लेवल झाल्या, हे बॉक्स आला बेसिकली याच्यात. हा जर तुम्ही ट्रेडिंगला भेटला तर ही चांगलीच गोष्ट आहे, पण दर टायमाला असं नाही होत की स्टॉक जो याच झोनमध्ये ट्रेड करत राहील. त्यासाठी आपल्याला बऱ्याचशा बाकीच्या गोष्टी पण बघायच्या असतात. Then आपण गोष्ट बघितली तर स्टॉकने मार्च दोन हजार तेवीस तेवीस पासून नवीन हाय तर बनवलेत, पण नवीन लोज ब्रीच नाही केले. म्हणजे याचा लो जो होता तो नऊ रुपयांचा होता, तो ब्रीच नाही केला. त्यानंतर अकरा रुपयांचा लो झाला, तो ब्रीच नाही झाला. त्यानंतर अगेन चौदा रुपयांचा लो जो होता तो ब्रीच नाही झाला. अगेन पन पंधरा पॉईंट पंचावन्नचा लो होता तो ब्रीच नाही झाला. आणि करंट मंथच्या आता शेवटचे तीन चार दिवस बाकी आहे, तर हा जो लो आहे तो आहे सोळा पंच्याऐंशी, म्हणजे हा लो आपल्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. मी इथं लिहून देतो करंट मंथ लो सोळा पॉईंट पंच्याऐंशी. तर हा एक पॉईंट आपल्याकडे आता झालेला आहे.
ट्रेंड जो आहे तो क्लिअर करतो. जसं की जर तुम्ही बघितलं हायकॅनाशी
जसं इथं बघितलं तर हायकेनाशी क्लीन शेवन क्लीन शेवन आहे, मग याचा अर्थ असा आहे की हायकेनाशी ट्रेंड जो आहे तो कम्प्लिटली बुलिश आहे. तर करंट टू मंथ्स हायकेनाशीचा लो आहे जो आहे सोळा ऐंशी, जो की आपण ऑलरेडी मेन्शन केलेला होता, आणि प्रिव्हियस आहे तो पंधरा पॉईंट पाच, म्हणजे पंधरा ते सोळाची एक रेंज इथं आपल्याकडे तयार झालेली आहे. एक बफर ठेवून आपण पंधरा ते सतरा ही रेंज घेऊया, जेणेकरून आपल्याला सोपं जाईल लक्षात ठेवायला सगळ्या फिगर्स. तर पंधरा ते सतरा ही एक फिगर झाली आणि लो आणि हाय जर बघितले पंचवीस आणि नऊ ते दहा रुपये, तर असे तीन पॉईंट्स आपल्याकडे मिळालेले आहेत मित्रांनो. आणि जर आर एस आय जर बघितलं तुम्ही तर आर एस आयचा क्लिअर कट ब्रेकआउट इथं झालेला आहे.
मंथलीवर जर चेक केलं तर आर एस आयचा जो आहे तो ब्रेकआउट इथं झालेला आहे, रिटेस्ट झाला आणि आता आर एस आय पुन्हा अबोव सिक्स्टी फोर आहे, म्हणजे जेणेकरून अजून स्पीड या स्टॉकमध्ये ब्रेकआउटला वगैरे मिळू शकतो. तर हे मंथली अनालिसिस होतं. सेम आपण जर गेलो मंथलीच्या लिनियर चार्ट्सवर तर याच्यावर एक मस्त चांगली गोष्ट पाहायला मिळते म्हणजे ही कर्व. ही कर्व पण सेम पद्धतीत ऍक्ट करते, रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे व्हॉल्यूम्स येत नव्हते या ठिकाणी ते व्हॉल्यूम्स इथे यायला लागले, तर मे बी चान्सेस आहे इथं ब्रेकआउट होण्याचे. Then weekly levels जर आपण बघितलं तर वीकली एक पॅरलल चॅनलमध्ये चाललंय असं आपण म्हणू शकतो. वरती हा रेजिस्टन्स जो आहे तो कंटिन्यू मागेपासून हा रेजिस्टन्स एक येत चाललेला आहे. आणि हे जरी पॅटर्न आपण ट्रेड केलं तरी हा जो पॅटर्न आहे तो कप अँड हँडल आहे मित्रांनो. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर इथं बनलेला होता, तो इथं क्लिअर कट दिसतोय. आणि हे जे पॅटर्न आहे ते याला आपण एक कप अँड हँडल म्हणू शकतो कुठलाही ट्रेड घेण्याच्या अगोदर. जोपर्यंत हे झालं मंथली वीकली लेवल्स. वीकली लेवल्सवर जर आपण बघितलं ते व्हिडिओमध्ये एक लेवल मेन्शन केलेली होती वीस रुपये. पुन्हा अगेन सेम हायकनाशी जर बघितलं इथला तो क्लीन शेव आहे, तर वीस पॉईंट तीस जोपर्यंत ब्रीच होत नाही, म्हणजे वीस पॉईंट तीस पैसे जोपर्यंत ब्रीच होत नाही तोपर्यंत आपल्याला पंधरा सोळा नऊ दहा या लेवलचा विचार करण्याची गरज नाही आहे. तर एवढं आत्तापर्यंत क्लिअर झालं की आत्तापर्यंत करंट सपोर्ट आपला जो आहे तो वीस रुपये तीस पैशांचा आहे. आणि जो मोठे जे सपोर्ट्स आहेत ते आहेत पंधरा सोळा आणि एकदम लॉंग टर्म सपोर्ट आहे नऊ आणि दहा रुपये.
थाउजंड रुपीजपर्यंत हा स्टॉक घेऊन जाणार. त्यांचा सपोर्ट जे आहे.
तर हे झालं तुमचं वीकली अनालिसिस. आणि डेली अनालिसिसवर जर बघितलं तर एक गोष्ट इथं कळते की स्टॉक जो आहे तो एक चॅनलमध्ये रन करतोय आणि चॅनलचा लोअर भाग येतोय तो आहे अठरा रुपये. आता हा अठरा पर्यंत जाईल का नाही याच्यासाठी आपण या चॅनलला टू भागमध्ये डिवाइड करूयात. आणि करंटली एक येतं आपल्याला वीस रुपये, जे की आपली एक वीकली लेवल पण आहे वीस ते तीस, वीस पॉईंट तीस. या अशा पद्धतीत हे स्टॉक जे ते करंट पोझिशनला काम करतात ते. आणि आत्ता करंटली स्टॉक सपोर्टवर किंवा आता स्टॉक मंथली रेजिस्टन्सवर आहे पण डेलीच्या सपोर्टवर येतोय, म्हणजे जवळपास जर आपल्याला मिळाला तर आपण आरामात याच्यात. तुम्ही बघता ते इथं शेअर होल्डिंग पॅटर्न्स आहेत relianceचे. प्रमोटर्स नऊ नऊ टक्क्यांवर होते ते चोवीस पन्नासवर पोहोचले. एफ आय जे एक बासष्टवर होते ते सात सहासष्टवर पोहोचले. डी आय पाच चौऱ्याण्णववर होते ते पाच सोळावर पोहोचले आणि पब्लिक त्र्याऐंशीवरनं बासष्टवर आले. तसंच जर तुम्ही बघितलं प्लेज जे आहे तिथं शेअर्स ते चोवीस पॉईंट पाच टक्के होते, जे की जेवढे शेअर्स होते तेवढे प्लेज होते, ते आता सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये अनप्लेज झालेले आहेत. तर समथिंग ॲक्टिव्हिटी या.